हॅलो, सर्वांना एक विनंती आहे, काही लोक घाई करतायत, त्यांना मला हे सांगायचं आहे की या नाशिकमध्ये पाच वर्ष आपण आपल्या लोकांनी काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला, कर्मवीर दादासाहेब गायकवाडांच्या नेतृत्वाखाली पाच वर्ष लढले. तुम्ही अजून इथं पाच मिनिटं थांबू शकत नाही, एवढी घाई काय? अरे त्याला आडवा करायचा आहे ना आपल्याला. मनुवादाला गाडायला आलात ना तुम्ही, का आज नुसतं इथून पळायला आलात? घाई काय तुम्हाला? कुठलीही गडबड न करता संयमाने आपण हे पार पाडणार आहे. उगाच घाई करू नका. हा मोर्चा कोणाला दाखवण्यासारखी नाही, दाखवण्यासाठी नाही आहे. मनुवादाला गाडायला आलो आणि त्या काहीही सूचना करू नका. इकडे घाई झाली आहे. बॅनर असेल, महिला असतील, महिलांच्या नंतर सगळे पुरुष थांबतील असं नियोजन झालेलं आहे. एक दिवस भीमा सत्याग्रहामध्ये लोक एकशे पंच्याहत्तर.